जपाचा चौथा दिवस. तर आपण ओम गम गणपते नमः या मंत्राचा जप करत आहोत लाईव्हमध्ये. तर या जपाचा असा आहे की जसा की गम हा गणपतीचा बीज मंत्र आहे, जसा दुर्गा देवीचा क्लीम आहे, महालक्ष्मीचा श्रीम आहे, असाच गणपतीचा गम हा बीज मंत्र आहे. तर तो इतका प्रभावी आहे, म्हणून आपण गणपतीच्या ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप करत आहोत. कारण गणपतीच्या या जपाला म्हणजे जर आपण नवीन गोष्ट एखादी सुरुवात करत आहोत तर गणपतीच्या नावानं आपण सुरुवात करतो, पण हा मंत्रानं जर केलं तर त्याला निश्चित सफलता आहे. जर तुम्ही या मंत्राचं एखादा आज समजा कार्य सुरू करणार आहात तुम्ही आणि तुम्ही जर हा जप केला किंवा काही दिवसांना करणार आहात, पण या जप सुरू करताय हा, तर तुम्हाला निश्चित त्याचं फळ आहे. कारण या जपानं ओम गण गणपती नमः या मंत्राच्या जपानं तुमची सगळ्या गोष्टीमध्ये कार्यसिद्धी, जे तुमची इच्छा असेल ती तुमच्याला अफाट संपत्ती, म्हणजे तुम्हाला तुमच्या चांगल्या कार्याने येणारं धन आणि प्रत्येक गोष्टीत सफलता, असं छान आरोग्य तुमच्या इच्छेप्रमाणे, म्हणजे प्रत्येक गोष्टीत यश प्रदान करणारं गणपतीचा आपलं जप असतो, मंत्र जो आहे. तर चला करूया गणपतीच्या मंत्राचा जप. सगळ्यांनी सामील व्हा, कारण गणपती बाप्पाची 11 दिवसाची सेवा म्हणजे खूप प्रभावी. 21 मिनिटाचा आपण जप घेत आहोत, तर सामील व्हा गणपती बाप्पाच्या जपामध्ये. ओम गण गणपती नमः. मोरया, मंगलमूर्ती मोरया. आपण अक्षदा घेतलेल्या आहेत प्रत्येक म्हणजे जप म्हणलं की वाहण्यासाठी, कारण अक्षदा अक्षय म्हणजे जे निरंतर राहतं, जे शुभ याच्यातलं असते, अक्षय राहण्यासाठी म्हणजे आपण अक्षताचा उपयोग करत असतो. तर अक्षदा खूप शुभ असतात, त्याच्यामुळं आपण अक्षदा अर्पण करत आहोत. आणि त्याचा नंतर तुम्ही त्याला आपल्या वापरात आणायचं आहे, ना की कुठेही त्याला टाकायचं आहे. तुम्ही त्याचा भात बनवू शकता, खीर बनवू शकता. 11 दिवसाचे जमा करून हळूहळू तुम्ही दररोज वापरू शकता आणि घरातल्यांनीच खायचं आहे हा, कारण घरातल्या लोकांसाठीच, आपल्या स्वतःसाठीच आपण श्रद्धा म्हणजे भक्ती करत असतो, काही देवाला मागणी करत असतो, तर त्यासाठी तुम्हाला हा घरीच करून खायचा आहे भात, आपल्या घरच्या मेंबरसाठीच करायचा आहे. तर चला करूया जपाला सुरुवात गणपती बाप्पाच्या.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. ॐ गण गणपते नमः. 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 ॐ गण गणपते नमः.
ओम गं गणपते नमः। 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 ओम गं गणपते नमः।
ओम गं गणपते नमः। ओम गं गणपते नमः। ओम गं गणपते नमः। ओम गं गणपते नमः। ओम गं गणपते नमः। ओम गं गणपते नमः। ओम गं गणपते नमः। ओम गं गणपते नमः। ओम गं गणपते नमः। ओम गं गणपते नमः। ओम गं गणपते नमः। ओम गं गणपते नमः। ओम गं गणपते नमः। ओम गं गणपते नमः। ओम गं गणपते नमः। ओम गं गणपते नमः। ओम गं गणपते नमः। ओम गं गणपते नमः। ओम गं गणपते नमः। ओम गं गणपते नमः। ओम गं गणपते नमः। ओम गं गणपते नमः। ओम गं गणपते नमः। ओम गं गणपते नमः। ओम गं गणपते नमः। ओम गं गणपते नमः। ओम गं गणपते नमः। ओम गं गणपते नमः। ओम गं गणपते नमः। ओम गं गणपते नमः। ओम गं गणपते नमः। ओम गं गणपते नमः। ओम गं गणपते नमः। ओम गं गणपते नमः। ओम गं गणपते नमः। ओम गं गणपते नमः। ओम गं गणपते नमः। ओम गं गणपते नमः। ओम गं गणपते नमः। ओम गं गणपते नमः। ओम गं गणपते नमः। ओम गं गणपते नमः। ओम गं गणपते नमः। ओम गं गणपते नमः। ओम गं गणपते नमः। ओम गं गणपते नमः। ओम गं गणपते नमः। ओम गं गणपते नमः। ओम गं गणपते नमः। ओम गं गणपते नमः। ओम गं गणपते नमः। ओम गं गणपते नमः। ओम गं गणपते नमः। ओम गं गणपते नमः। ओम गं गणपते नमः। ओम गं गणपते नमः। ओम गं गणपते नमः। ओम गं गणपते नमः। ओम गं गणपते नमः। ओम गं गणपते नमः। ओम गं गणपते नमः। ओम गं गणपते नमः। ओम गं गणपते नमः। ओम गं गणपते नमः। ओम गं गणपते नमः। ओम गं गणपते नमः। ओम गं गणपते नमः। ओम गं गणपते नमः। ओम गं गणपते नमः। ओम गं गणपते नमः। ओम गं गणपते नमः। ओम गं गणपते नमः। ओम गं गणपते नमः। ओम गं गं गणपते नमः। ओम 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 गं गणपते नमः।
ओम गं गणपते नमः। ओम गं गणपते नमः। ओम गं गणपते नमः। ओम गं गणपते नमः। ओम गं गणपते नमः। ओम गं गणपते नमः। ओम गं गणपते नमः। ओम गं गणपते नमः। ओम गं गणपते नमः। ओम गं गणपते नमः। ओम गं गणपते नमः। ओम गं गणपते नमः। ओम गं गणपते नमः। ओम गं गणपते नमः। ओम गं गणपते नमः। ओम गं गणपते नमः। ओम गं गणपते नमः। ओम गं गणपते नमः। ओम गं गणपते नमः। ओम गं गणपते नमः। ओम गं गणपते नमः। ओम गं गणपते नमः। ओम गं गणपते नमः। ओम गं गणपते नमः। ओम गं गणपते नमः। ओम गं गणपते नमः। ओम गं गणपते नमः। ओम गं गणपते नमः। ओम गं गणपते नमः। ओम गं गणपते नमः। ओम गं गणपते नमः। ओम गं गणपते नमः। ओम गं गणपते नमः। ओम गं गणपते नमः। ओम गं गणपते नमः। ओम गं गणपते नमः। ओम गं गणपते नमः। ओम गं गणपते नमः। ओम गं गणपते नमः। ओम गं गणपते नमः। ओम गं गणपते नमः। ओम गं गणपते नमः। ओम गं गणपते नमः। ओम गं गणपते नमः। ओम गं गणपते नमः। ओम गं गणपते नमः। ओम गं गणपते नमः। ओम गं गणपते नमः। ओम गं गणपते नमः। ओम गं गणपते नमः। ओम गं गणपते नमः। ओम गं गणपते नमः। ओम गं गणपते नमः। ओम गं गणपते नमः। ओम गं गणपते नमः। ओम गं गणपते नमः। ओम गं गणपते नमः। ओम गं गणपते नमः। ओम गं गणपते नमः। ओम गं गणपते नमः। ओम गं गणपते नमः। ओम गं गणपते नमः। ओम गं गणपते नमः। ओम गं गणपते नमः। ओम गं गणपते नमः। ओम गं गणपते नमः। ओम गं गणपते नमः। ओम गं गणपते नमः। ओम गणपते नमः। ओम गं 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 गणपते नमः।
ओम गण गणपते नमः. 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 ओम गं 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 गणपते नमः. ओम गण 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 गणपते नमः. गण गणपते नमः. ओम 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 गण गणपते नमः.
ओम गण गणपते नमः। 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 ओम गं गणपते नमः। ओम गं गणपते नमः। ओम गं गणपते नमः। ओम गण गणपते नमः। ओम गं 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 गणपते नमः। ओम गण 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 गणपते नमः। ओम गं गणपते नमः। ओम गण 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 गणपते नमः। ओम गं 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 गणपते नमः। ओम गण गणपते नमः। ओम गं गणपते नमः। ओम गं गणपते नमः। ओम गं गणपते नमः। ओम गण गणपते नमः। ओम गं गणपते नमः। ओम गं गणपते नमः। ओम गं गणपते नमः। ओम गं गणपते नमः।
ओम गण गणपते नमः. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात्. मोरया मोरया मी बाळ तान्हे, तुझीच सेवा करू काय जाणे. अन्याय माझे कोट्यान कोटी, मोरेश्वरा बा तू घाल पोटी. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. तर अशा प्रकारचा आजच्या चौथ्या दिवसाचा आपला जप पूर्ण झालेला आहे. देवाची कोणतीही सेवा करताना आपल्याला या बोटाचा वापर करायचा नसतो, कारण हे बोट पित्रांचं आहे. पित्रांच्या सेवेसाठी वापरण्यात येणारे आहे. तर आपण कोणताही जप माळ करताना, माळ करताना किंवा काही देवाला अर्पण करताना या बोटाचा उपयोग करायचा नाही, म्हणजे असं आपण अर्पण करू शकतो. तर आजचा जप हा आपला पूर्ण झाला. आपण 21 मिनिटाचा जप घेत आहोत. बाकीचं बोलण्यामध्ये ते म्हणजे ते वेळ सोडून आपण कंप्लीट 21 मिनिटाचा जप घेत आहोत आणि तो जप आपण मोजत नाही आहेत, कारण सेवा आपण अशी सुरू ठेवत आहोत, त्याच्यामुळं ते संकल्पयुक्त करत नाही आहे, म्हणून ते मोजत नाही आहे. आणि असं हे ठरवलं नाही की इतकेच करायचे आहेत असं अंक ठरवला नाही, आकडा ठरवला नाही, म्हणून झाला तितका जप गणपती रायाला अर्पण. जरी आपण अर्पण गणपती रायाला केला तरी त्याचं फळ ते आपल्यालाच देणार आहे. तर गणपती बाप्पाच्या सेवेला परत उद्या नंतर परत भेटूया ठीक रात्री 10 वाजता. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.